गावोगावी यात्रेचा उत्सव पाहायला मिळतोय. यात्रा, छबिना, कुस्त्यांचा फड अशा उत्साही वातावरणात यात्रा पार पडतायत. 2 मे रोजी घारगाव इथे भैरवनाथ महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी कुस्त्यांचा हगामा पाहण्यासारखा होता. अनेक मल्लांनी ठोकलेले शड्डू ऐकून उपस्थितांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं.
श्रीगोंदा तालुक्यातील घारगावचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज या ग्रामदैवताच्या यात्रेनिमित्तानं मंगळवारी हगामा आयोजित करण्यात आला. या हगाम्यामध्ये पैलवानांनी निकाली कुस्त्यांनी फड गाजवलाय. यात्रा कमिटीच्या वतीनं भरवलेल्या हगाम्यात राज्यभरातील नामवंत मल्लांनी जिंकण्यासाठी ताकदपणाला लावली. विजयी मल्लांना यात्रा समितीच्या वतीनं भरभरून बक्षिसं देखील देण्यात आली. सुरुवातीला 1000 रुपयांच्या बक्षिसांच्या कुस्त्यांपासून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर 2000पासून 6000पर्यंतच्या कुस्त्या झाल्या. कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, बीड या जिल्ह्यांसह नगर जिल्ह्यातील जवळपास 150 पैलवानांनी हगाम्यासाठी हजेरी लावली. शेवटची कुस्ती 7000 रुपयांना खेळवली गेली. ग्रामस्थांनी केलेल्या वर्गणीतून बक्षिसांचं वाटप झालं. एकूण 1.75 लाख रुपयांच्या बक्षिसांचं वाटप या हगाम्यात करण्यात आलं. माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसंच उपमहाराष्ट्र केसरी संदीप बारगुजे यांनी देखील कुस्त्यांना दाद दिली. हगाम्यासाठी महाराष्ट्र शिववाहतूक सेनेचे तालुका प्रतिनिधी अण्णासाहेब खोमने, सोसायटीचे माजी चेअरमन आप्पासाहेब शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य रघु अण्णा खामकर, बाळासाहेब पानसरे, अनिल मोळक, रमेश खोमने आणि पैलवान सोपान शिंदे यांनी परिश्रम घेतलेत. हगाम्याला गावातील तसंच परिसरातील प्रेक्षकांनी उपस्थित राहत दाद दिली. यात्रेच्या पहिल्याच दिवशी छबिना मिरवणूक, लोकनाट्य तमाशा मंडळाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं.
दरसालप्रमाणे याही वर्षी आमच्या शंभू महादेवाची यात्रा, नागनाथ यात्रोत्सव अगदी उत्साहात साजरा होतोय. आज यात्रेचा शेवटचा दिवस. काल लोकनाट्याचा कार्यक्रम झाला. उत्स्फूर्तपणे रसिकांनी दाद दिली, साथ दिली, व्यवस्थित कार्यक्रम पार पडत आले. आणि आजही हगाम्याचा कार्यक्रम मंदिराशेजारी, महादेव शंभू महादेवाच्या मंदिराशेजारी चालू आहे. अगदी आनंदाचा लांबून लांबून मल्ल आलेले आहेत.
सालाबादप्रमाणे याही वर्षी नागनाथ महाराजांचा उत्सव आम्ही गावकऱ्यांनी सर्वांनी मिळून आनंदाने साजरा केलेला आहे. आमच्या गावचं नागनाथ महाराज हे आराध्य दैवत आहे, जागृत देवस्थान आहे.
प्रत्यक्ष नागनाथ महाराजांनी आम्हाला दर्शन दिलं होतं. अख्खं गाव, पंचक्रोशी सर्व भाविक ते नागनाथचं दर्शन घेण्यासाठी मंदिरापाशी आले होते आणि हा नाग गाभाऱ्यामध्ये जाऊन दृश्य झाला आणि तेव्हापासून आमच्या नागनाथ महाराजाचं एक भक्तावर एक प्रेम आहे. असा उत्सव करून आमच्या श्रीगोंदा तालुका, अहमदनगर जिल्हा, पुणे जिल्हा, सगळं मुंबईपासून आमच्या या यात्रेसाठी लोक येतात.
एकंदरीतच घारगावची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. प्रतिनिधी जुनेद शेख, जीवन न्यूज, पुणे मेट्रो, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.